हो, दोन हजार सव्वीसमध्ये T C S, I B P S, M P S C कुठल्याही सरळ सेवेचे परीक्षेची जर तुम्ही तयारी करणार असाल, विशेष करून पोलीस भरतीपासून ती U P S C, M P S सीपर्यंत, तर एक गोष्ट जी आहे त्यावरती हमखास प्रश्न आपल्याला मागच्या या दोन वर्षामध्ये दिसत आहे, ते म्हणजे समाजसुधारक आणि राष्ट्रीय दिन. नाव आता समाजसुधारक कोणकोणते करायचे, कोणकोणते नाही करायचे, राष्ट्रीय दिन कोणकोणते आहेत, परफेक्टली आपल्याला त्याचा जर समजा एक दुसरं का होईना पण अंदाज जर समजला तर परीक्षेसाठी जी तयारी करायची आहे त्याची मानसिकता जी आपली प्रखर होते. नाव आजच्या या व्हिडिओमध्ये एक्झाममध्ये तुम्हाला जे समाजसुधारकावरती येऊ शकतात त्याचा जी आर मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे शासनाचं धोरणच असं आहे की जे महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक झालेले आहेत त्यांच्या जयंत्या, त्यांच्या पुण्यतिथ्या आणि त्यांच्या नावाने योजना सुरू करणं हा जो एक नवीन पायंडा सरकारचा आहे ना, तर त्या दृष्टीने प्रशासकीय समज तुमची डेव्हलप व्हावी यासाठी या जी आरच्या आधारे तुम्हाला परीक्षेसाठी कोणकोणते समाजसुधारक करायचे आहेत, तसेच राष्ट्रीय दिन आणि इतर कोणकोणती माहिती, म्हणजे त्या जे समाजसुधारक आहे त्यांच्या अवतीभोवतीच माहिती जी आहे तर ती तुम्हाला विचारण्याची दाट शक्यता आहे. नाव आता हा आजचा जो व्हिडिओ आहे तर तो स्पेशल त्यावरच आहे. तत्पूर्वी आपली ही फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये T C S, I B P S आणि एम पी एस सीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही नोट्स आहेत. प्रत्येक पानावर यश आणि प्रत्येक ओळीमध्ये सिलेक्शन लिहिलेलं आहे. आपल्या दहा वर्षाच्या मेहनतीनं आपण या नोट्स बनवलेल्या आहेत, डिझाईन केलेल्या आहेत आणि यामध्ये महावृत्त चालू घडामोडीचं हे जे डेली पी डी एफ आहे तर हे देखील यामध्ये मिळतं. याची किंमत फक्त आणि फक्त फोर्टी नाईन रुपीज आहे. आत्ताच ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तुम्ही ही जे नोट्स आहेत तर या डाउनलोड करू शकता. यामध्ये पी डी एफ आहे, टेस्ट सिरीज आहे, सगळं काही आहे. ना आता चला बघूया हा जी आर काय सांगतो नेमकं. ठीक आहे, ॲज युज्युअल मी जे तुम्हाला माहिती देत असतो नेहमीही ऑफिशियल जी आर कागदपत्रांच्या माहितीच्या आधारेच मी तुम्हाला सांगत असतो. तर फक्त थोडंसं जर आपलं सिक्स सेन्स वापरलं ना तर आपल्याला नेमकं प्रशासकीय ज्या परीक्षा आहे तर त्यांचा आराखडा कसा असू शकतो तो तुम्हाला समजणार आहे. In the end, see what I believe and what I think is that you must think like an examiner. तुम्ही जोपर्यंत एक्झामिनरसारखं विचार करणार नाही त्या दृष्टीने, त्या मानसिकतेने, तोपर्यंत तुम्हाला ना परीक्षेची थोडीशी भीतीच वाटेल. एकदा तुम्हाला पेपर सेटरचा पॅटर्न कसा असतो किंवा कशा कशा पद्धतीने क्वेश्चन्स फ्रेम होतात एवढं जरी कळालं ना तर कुठलाही सब्जेक्ट असू द्या त्यामध्ये काय करायचं यापेक्षा काय वगळायचं हे तुमचं प्राथमिक जे ध्येय आहे तर ते कंप्लीट होईल. ना आता बघूया हा जो एकोणतीस डिसेंबरचा जी आर आहे दोन हजार सव्वीस मध्ये कुठले कुठले दिवस साजरे करायचे आहे. राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती राष्ट्रदिन साजरे करण्याबाबत हे आहे. टोटल पंचेचाळीस असे काय आहेत की दिवस जे आहेत तर ते महाराष्ट्र शासन साजरे करणार आहे, तर त्या संदर्भातली ही माहिती आहे. ठीक आहे, प्रस्तावना आहे. दोन हजार सव्वीस मध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रम सोबत मंत्रालयात सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात साजरे करण्यात यावे. ठीक आहे ना. आता हे जे परिपत्रक आहे हे मी आपल्या टेलिग्राम चॅनलला मी प्रोव्हाइड करणार आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही आतापासून जॉईन करून ठेवा, कारण की एक्झामच्या दृष्टीने सर्व समावेशक पद्धतीने ज्या काही इम्पॉर्टंट नोट्स आहेत, पी डी एफ्स आहेत, अपडेट्स आहेत, तर ते सगळंच्या सगळं तुम्हाला तिथे मिळत असतं. ना आता बघा, याची जी एक एक कॉपी जी आहे तर ती राज्यपाल राज्यपालापासून ते पार निवासी आयुक्त महाराष्ट्र आणि निवड नसते कार्यालय यांच्यापर्यंत गेलेलं आहे. ना आता यामध्ये खालील जे आहे ना तर ते दिन दिलेले आहेत. ठीक आहे, दिन दिलेले आहेत. यामध्ये पहा, सावित्रीबाई फुले जयंती तीन जानेवारी. ठीक आहे, म्हणजे आता सावित्रीबाई फुले यांच्याविषयी तुम्हाला डिटेल माहिती घेणं आवश्यक आहे, असायला पाहिजे. जसं की त्यांचा जन्म कुठं झाला, मृत्यू कुठं झाला, त्यांनी काही पुस्तकं वगैरे लिहिलेली आहे का, म्हणजे त्यांनीच नाही पण बाकी कोणी पुस्तकं लिहिलेली आहेत का, त्यांनी काही सत्याग्रह वगैरे केलेला आहे का, समाज सुधारण्यासाठी त्यांनी काय काय काम केलेलं आहे, त्यांचं योगदान काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं माहिती करून घेण्याचं आहे. या पंचेचाळीस व्यक्तींच्या मागे पुढे किंवा पंचेचाळीस जे इम्पॉर्टंट डेट्स आहे त्यांच्या मागच्या पुढच्या ज्या काही संदर्भ घटना आहेत किंवा त्यांचं डिटेल आहे तर ते तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे. त्यापैकी सावित्रीबाई फुले तीन जय तीन जानेवारी, मा जिजाऊ साहेब जयंती बारा जानेवारी, ठीक आहे. Then स्वामी विवेकानंदांची जयंती देखील बारा जानेवारीला आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती तेवीस जानेवारी आहे. बाळासाहेब ठाकरे जयंती जी आहे तर ती तेवीस जानेवारीला आहे. आता बाळासाहेब ठाकरे यांच्या यांच्या नावाने एक महाराष्ट्र शासनाची एक योजना देखील सुरू झालेली आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने देखील योजना सुरू झालेली आहे. धार्मिक स्थळ जे आहे तर तिथे काय म्हणता येईल की थोडंसं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप व्हावं यासाठी त्या योजना आहेत, तर त्यामुळे त्यांच्यावरती प्रश्न येऊ शकतात. संत रविदास महाराज जयंती आहे एक फेब्रुवारीला, ठीक आहे. Then जय सेवालाल महाराज जयंती पंधरा फेब्रुवारीला आहे, ठीक आहे. Then Shivaji महाराजाची जयंती, शिवाजी महाराज, बाळशास्त्री जांभेकर, संत गाडगे बाबा, यशवंतराव चव्हाण, शहीद दिन तेवीस मार्च दोन हजार सव्वीस दिन आहे आणि काही समाजसुधारक आहे. Then आहे महात्मा ज्योतिबा फुले, ठीक आहे. Then doctor Babasaheb Ambedkar, Mahatma Basaveshwar ही जयंती आहे, ठीक आहे, एकोणावीस एप्रिल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ठीक आहे, त्यांचे कोणकोणते ग्रंथ आहे, कादंबऱ्या वगैरे आहेत जनरलमध्ये, तर त्या सगळ्या ज्या आहेत ना तर त्या तुम्ही आतापासूनच नोट्स ज्या आहेत तर त्या बनवून ठेवा. चार्ट वगैरे लावता आले तर लावून ठेवा, किंवा हा जो जी आर आहे याचं प्रिंट जरी तुमच्या समोर राहिली तरी तुम्हाला एक कच्चा आराखडा मिळून जाईल की मला नेमका अभ्यास कोणत्या दिशेने करायचा आहे. दहशतवादी हिंसाचार विरोधी दिवस एकवीस मे, स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती अठ्ठावीस, अहिल्यादेवी होळकर जयंती एकतीस मे. जसं की पहा अहिल्यादेवी होळकर यांनी मी आता सांगितलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीमुळे काय आहे म्हणजे त्यांच्या नावावरून बऱ्याचशा अशा योजना आहेत, ठीक आहे.
Then आहे महाराणा प्रताप सिंग जयंती सतरा जानेवारी सतरा जून, राजर्षी शाहू महाराज जयंती सव्वीस जून, वसंतराव नाईक जयंती एक जुलै, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक तेवीस जुलै, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे एक ऑगस्ट, ठीक आहे. Then Krantisinh Nana Patil जयंती तीन ऑगस्ट, सद्भावना दिवस वीस ऑगस्ट, राजे उमाजी नाईक जयंती सात सप्टेंबर, भगवान चक्रधर स्वामी जयंती तेरा सप्टेंबर, then Keshav Sitaram Thackeray उर्फ प्रबोधनकार ठाकरे जयंती सतरा सतरा सप्टेंबर, पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती पंचवीस सप्टेंबर, सप्टेंबरपर्यंत आले. नंतर पुढचं पहा, महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर, लाल बहादूर शास्त्री दोन October, A P J Abdul Kalam पंधरा ऑक्टोबर, वाल्मिकी जयंती सव्वीस ऑक्टोबर, इंदिरा गांधी पुण्यतिथी एकतीस ऑक्टोबर, वल्लभभाई पटेल जयंती एकतीस ऑक्टोबर. नाव आता इंदिरा गांधी ज्या आहेत तर त्या काँग्रेसच्या आहेत, ठीक आहे. ज्यांचं केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शासन आहे तर ते यांच्या नावाचा उदो उदो व्हावा या संदर्भातून प्रश्न विचारले जात नाही. ही एक म्हणजे एक असं नाही की विचारल्या जाणार नाही, विचारल्या जाऊही शकतात, पण एक संदर्भ तुम्हाला कळायला लागतो, ठीक आहे. थोडासा वरचा विचार केला ना की मग आपल्याला गोष्टी ज्या आहेत ना तर त्या क्रिस्टल क्लिअरपणे दिसायला पण लागतात, ठीक आहे. वल्लभभाई पटेल जयंती, राष्ट्रीय एकात्मता दिवस, पंडित नेहरू जयंती चौदा नोव्हेंबर, बिरसा मुंडा जयंती पंधरा नोव्हेंबर. वाटतं बिरसा मुंडा जयंतीवरती आता प्रश्न पण आलेला आहे आपल्या कोणत्या जी एम सीमध्ये प्रश्न देखील आलेला आहे. इंदिरा गांधी जयंती एकोणावीस नोव्हेंबर, संविधान दिवस सव्वीस नोव्हेंबर, ठीक आहे. संताजी जनगाडे महाराज जयंती आठ डिसेंबर, अटल बिहारी वाजपेयी पंचवीस डिसेंबर, वीर बाल दिवस सव्वीस आणि भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख सत्तावीस डिसेंबर. ॲग्रिकल्चरच्या हिशोबाने तुम्हाला पंजाबराव देशमुख जे आहे तर ते महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे. तर त्यामुळे तुम्हाला हे जे पंचेचाळीस दिवस आहे तर या पंचेचाळीस दिवसासाठी तुम्हाला आतापासूनच तयारी करायची आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते सांगा. यानंतर आणखी कुठल्या विषयावरती आपण व्हिडिओ घ्यायला पाहिजे ते देखील तुम्ही नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.